जय महाराष्ट्र. ही बघा, जळगावचा प्रशासन जागा हो. ही बघ, महामार्गाची परिस्थिती अतिशय बिकट आहे. चार चाकीला फरक पडणार नाही, पण अशा बोगस रस्त्यांमुळे हा जो डांबर वरती खालती झालेला आहे आणि या रस्त्याची जी बोगस परिस्थिती आहे, याच्यामुळे दुचाकीवाल्याची बाईक स्लिप होऊ शकते, कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ शकतो. प्रशासन जागा हो. जबाबदार खासदार आणि आमदारांकडनं तर काही अपेक्षा आहेच नाही. असं बघायला का जळगावच्या नागरिकांनी मोठ्या रूपाने निवडून दिलेलं आहे, पण जळगावचे लोक अशी नरकयातना भोगताय. पूर्ण डांबर बसलेला आहे खालती, रस्तेवरती खालती झालेले आहे. का जळगावच्या निष्पाप जळगावकरांचा जीव धोक्यात आहे? का वाट बघत आहात? कोणत्या घटनेची वाट बघत आहात? अजून किती निष्पाप जळगावकरांचा या रस्त्यांच्या पायी जीव जाईल? लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. ठेकेदार जोही असेल त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. असे बोगस रस्त्यासाठी निवडून दिलेला आहे का आम्ही आमदार आणि खासदारांना? प्रशासन काय करत आहे? जळगावकरांचा जीव घेऊ नका. अनेक जळगावच्या नागरिकांचा या बोगस रस्त्यांपायी जीव गेलेला आहे. डायरेक्ट रस्त्यावरती खालती आहे. चार चाकीला, मोठ्या गाड्यांना फरक पडत नाही, पण अशा बोगस रस्त्यांपायी जळगावच्या निष्पाप जळगावकरांचा जीव जातो. जळगावकर, तुम्ही पण जागे व्हा. तुमचा जीव अमूल्य आहे. जळगावकर जागा हो. मी ललित उर्फ Banti शर्मा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक महाराष्ट्र सैनिक, जळगावकरांना आवाहन करतो, जागे व्हा, तुमचा जीव बहुमूल्य आहे. प्रशासन जागा हो. अजून जळगावच्या नागरिकांचा जीव घेऊ नको. चांगले रस्ते, पथदिवे, गटार या जळगावच्या नागरिकांचा हक्क आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे. जिथे काही कमीपणा दिसेल तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक सज्ज आहे. जय महाराष्ट्र.